नमस्कार, घोडदौड मराठीची या माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. चिनय्या मिनय्या या कथासंग्रहामधील शेवटची कथा चालू आहे आपली, शह. त्यातला शेवटचा भाग, त्याचंही नाव शहच आहे. आज आपण शेवटचा भाग घेतोय. आत्ता या कथेनंतर हे कथावाचन संपतं चिनय्या मिनय्या या पुस्तकाचं. तर कथेला चालू करूया. या भागाला शह नाव आहे या भागाचं. तर मागच्या भागामध्ये आपण बघितलं की समीर सापडतो पाटलांना आणि तो घरी येतो, त्यात थोडी सुधारणा होते. आता पुढे बघूया. समीर आता चांगला सुधारला होता. पाटलांच्या शब्दाबाहेर तो आता नव्हता. सुमतीला कधी दुखवत नव्हता. केशवला कधीच रागावायचा नाही. त्याला माहीत होते की बापाच्या रागामुळे पोटचं पोर किती बिघडते ते. केशव समजूतदार होता. सगळेच सुखात होते, पण काही मिळकत नव्हती. शेतं विकून आलेला पैसा अजून ढिगाणे पडून होता, पण हातपाय हलवले नाही तर हा पैसाही निघून जाणार होता. वीस एकर शेती तशीच पडून होती. तिला विकणं पाटलांच्या जीवावर आलं होतं. म्हणजे पैसेही हलवू शकत नव्हते आणि घरी उदरनिर्वाहाचं काही साधन पण नव्हतं. तर आता ही शेती जी पडून होती तिला विकणं पाटलांच्या जीवावर आलेलं होतं. पण ही शेती पिकवण्यासाठी बी बियाणंही मिळत नव्हती. भिकाजी पाटील याच्या हातामध्ये ते सगळं होतं, गावचा पाटील याच्यामुळं असल्यामुळे काही केल्या बियाणे पुरवण्यास तो तयार नव्हता. बिनबियांची शेती कशी पिकणार होती? एव्हाना त्या वीस एकरामध्ये उंचच्या उंच गवत डोलत उभं होतं. तिकडे कुणाचंच लक्ष नव्हतं. एके दिवशी पाटलांनी ते तण उपटून टाकण्यासाठी माणसं कामाला आणली, पण प्रश्न एवढाच होता की त्या शेतात काय पिकवायचं? इच्छा तिथे मार्ग या तत्वाला लक्षात ठेवून त्यांनी कामाला सुरुवात केली. इतकी वर्षे धूळ बसलेली अवजारं पुन्हा कामावर रुजू झाली. पाटील, समीर आणि केशव शेतीकडे निघाले. केशवच्या गप्पातून शेत केव्हा जवळ आलं ते कळलंच नाही. भिकाजी पाटील आपल्या शेतात पिकांची पाहणी करण्यासाठी आला होता. त्याचं शेत शिक शेजारीच होतं. शेतातली त्यांची गडबड पाहून तो सकाळपासून बुचकळ्यात होता. शेतातली त्यांची ती गडबड बघितली आणि भिकाजी पाटलाला काय वाटलं तर अरे हे इकडे कसे काय आले, म्हणजे इथून मागं तर ती शेती पडूनच होती.
आणि आता पाटलांचा पोरांशी समोपचारी व्यवहार पाहून तो पुन्हा बुचकळ्यात पडला आणि तिकडे मुद्दाम दुर्लक्ष करून तो आपल्या शेतातल्या छोटेखानी टुमदार बंगलीकडे वळला. त्याच्या शेतामध्ये मक्याची काढणी सुरू होती. कोवळी कणसं काढून बाजारामध्ये विकण्यासाठी टोपल्यात भरली जात होती. वाळलेली कणसं बाजूला काढून ठेवण्यात येत होती. भिकाजीचा नातू त्याच्यासोबत शेतावर आलेला होता. तोही केशव एवढाच होता. त्यालाही आजोबांच्या स्वभावाची कुठेतरी लागण झालेली दिसत होती. भिकाजीसारखाच तोही अस्सल कावेबाज आणि हेकट दिसत होता. शेतावरच्या मजुरांशी तो हमरीतुमरीने बोलताना दिसत होता. त्याच्या मनासारखं वागलं तर बरं, नाहीतर नोकरांची काही खैर नव्हती, असं ते एक वाह्यात कार्टं होतं. म्हणजे त्याच्या वागण्यावरून ते दिसत होतं. बागेत आणि शेतामध्ये त्याने धुडगूस मांडला होता. वाटेल तसं नाचणं, वाटेल तसं झाडांच्या फांद्यांना मोडणं, एकूण विनाशाची लक्षणं थेट दिसत होती. केशवचं त्याच्या मर्कट लीलांकडे केव्हापासून लक्ष होतं, कारण तोही लहानच होता. त्यामुळं त्याच्या वयाचं कोणतरी आहे हे बघून त्याच्याकडं त्याचं लक्ष गेलं आणि तो समीरला म्हणाला, बाबा तो बघा, तो किती बेशिस्त आहे. आपल्या श्रीमंतीचा त्याला केवढा गर्व आहे पहा. केशव, असं बोलू नये बाळा. त्यांना त्यांच्या कर्माची फळं योग्य वेळी मिळाल्याशिवाय राहणार नाहीत. मी माझ्या अनुभवावरून बोलतोय. पण बाळ, तू चांगला वाग, असे समीरनं केशवला सांगितलं. होय बाबा, मी चांगला वागून दाखवेन. आजोबांना तर मी मुळीच दुखावणार नाही. समीरला वाटलं, आपणही त्यावेळी अशीच प्रतिज्ञा केली असती तर केवढा मोठा फायदा झाला असता. पण जाऊ दे, जे झालं ते झालं. बाबा, आजोबा किती लांब चालत गेले, चला ना, असं म्हणत केशवने त्याच्या हाताला धरलं समीरच्या आणि तो नेऊ लागला. चल म्हणत दोघांनी पाटलांना गाठलं. पाटलांची मजुरांवर व त्यांच्या कामावर पाहणी चालू होती. केशवला भिकाजीच्या भिकाजीचा, माधवच्या व त्या त्या नसत्या उठाठेवी आजोबांना दाखवायच्या होत्या. आजोबांना त्याला दाखवायचं होतं, म्हणजे तो कसा उड्या मारतोय आपल्या शेतामध्ये. त्या माधव, त्या जे भिकाजीचा जो हे होता नातू, त्याच्या मरकटलीला ज्या चाललेल्या होत्या मगापासून, ते त्याच्या आजोबांना त्याला दाखवायचं होतं केशवला. आजोबा बघा ना, तो माधव कसा हुंदडतोय आपल्या शेतामध्ये आणि कामगारांना पहा कसा वाटेल तसा बोल बोलत आहे तो.
हं, पण बाबा आपण तसं वागायचं नाही हं. त्याचे परिणाम चांगले होत नाहीत. मान किंचित खाली गेली समीरची. ते पाटलांना जाणवलं आणि म्हणाले, आता आपल्याला काही कमी नाही. अरे, तुझे बाबा परत आलेत. आपण त्यांच्याकडे पडलेलं आपण त्यांच्याकडे पडलेली शेतं पुन्हा विकत घेऊ बरं का. म्हणजे भिकाजीकडे त्यांची शेती गहाण होती किंवा विकलेली होती असं काहीतरी बरंचसं घडामोडी झाल्या होत्या. ते आता परत मिळवायचं चालू होतं पाटलांच्या डोक्यामध्ये. मग आजोबा मीही तुमच्याबरोबर रोज येणार शेतावर. बरं बरं म्हणत हसत पाटलांनी त्याची पाठ थोपटली. केशवची बालसुलभ भाषा तेवढी सुलभ नव्हती हे पाटलांना व समीरला माहीत होते, पण तसे त्यांना प्रयत्नही करायचे होते. चालत चालत ते तिघे दोन्ही शेतांच्या सीमेवर पोहोचले. केशवच्यात आणि माधवच्यामध्ये दहा पावलांचं अंतर आता राहिलेलं होतं. म्हणजे तो त्याच्या शेतामध्ये होता आणि केशव इकडच्या आपल्या शेतामध्ये होता. आजोबा मी इथेच थांबतो, तुम्ही दोघे पुढे चला, असं म्हणून केशव माधवचं निरीक्षण करत तिथेच उभा राहिला. म्हणजे लहान मुलांचं कसं असतं, एखादं लहान मूल दिसलं आपल्या एवढं की ते रेंगाळतात तिथेच. माधवचं लक्ष केशवकडे गेलं आणि त्याच्या कपाळावर किंचितशा आठ्या मात्र पसरल्या. काय रे, तू इकडे काय पाहतोस? माधवने घमेंडीने अगदी खांदे उडवत विचारले. काय नाही, मी आमच्या शेतामध्ये आलोय. तुझ्याकडे थोडाच आलोय. काय नाही, मी आमच्या शेतात आलोय, तुझ्याकडे थोडाच आलोय. मग माझ्याकडे काय बघतोस? असं माधवने उद्धटपणे पुन्हा विचारलं. केशव म्हणाला, काय नाही, सहजच. अरे वा, म्हणजे सहजच आमच्या शेतातली फळं फुलं चोरण्याचा बेत दिसतोय तुझा. तुमच्या शेतात तर काहीच नाही आहे, नाहीतर ही कणसं पाहिजे असतील तुला. म्हणजे लहान मुलांच्या डोक्यात कशा कशा गोष्टी येतात ते माधवने बोलून दाखवलं. तो इकडे उगीचच बघत नाही हे त्याला सांगायचं, विचारायचं होतं त्याला. मला चोरी करता येत नाही, मला फसवतोस काय? केशव म्हणाला, मला नाही चोरी करता येत. माधव म्हणाला, मला फसवतोस काय? म्हणे चोरी करता येत नाही. तुमच्या शेतामध्ये काय पिकत नाही म्हणून आमच्यावर जळतोस का? केशवला राग अनावर झाला. ए, तोंड सांभाळून बोल. तुला तुझ्या श्रीमंतीची एवढी घमेंड आहे ही त्या आमच्यामुळे तुमच्या घशात सहजासहजी गेली आमची शेती. नाहीतर तुम्ही कुठले कोण आज?
माधव मात्र चिडला आता त्याच्या बोलण्यावर केशवच्या. ए, कधी काळचं तू मला नको सांगूस आता. आत्ता आमची शेती आहे ही. चल निघ इथून, इकडे पाहूच नकोस. केशव मात्र आता खूप चिडला. हातात दगड घेऊन तो उभा राहिला. आता जास्त बोललास ना तर तुझं डोकंच फोडीन. मी तुझ्या शेतामध्ये नाही, आमच्या शेतामध्ये उभा आहे. माधव भडकला. केशवने दगड मारायच्या आधीच त्याने वाळलेल्या कणसाच्या ढिगातलं एक कणीस त्याच्या अंगावर फेकलं. जवळ वीस तीस कणसं त्यानं त्याच्याकडे फेकली. म्हणाला, हे घे, मला मारतो काय, खा ती वाळलेली कणसं. चोरून खायला बघतो काय, घे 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 ती. म्हणून तो हसू लागला. म्हणजे कणसं भराभर फेकतच राहिला. केशव चिडला. त्याच्या नीचपणाची, माधवच्या नीचपणाची किळस त्याला आली. पण त्याच्या डोक्यात मात्र वीज चमकल्याप्रमाणे एक विचार चमकला. डोक्यातला राग त्याने थोडा वेळ झटकला. त्याने ती कणसं उचलली आणि म्हणाला, आम्ही अन्नाचा अपमान नाही करत. आमची ही फळबाग असती, फुलबाग असती, मीही तुझ्यासारखीच खूप मज्जा केली असती. मी फळं फुलं सगळ्या मित्रांना दिली असती. तुझ्यासारखी अशी एखाद्याच्या अंगावर कधीच फेकली नसती. पण आमच्या नशिबात कुठं आहे एवढं? असा माधव असा केशव बोलू लागला. माधव चरकला. त्याला आपल्या वागण्याचा वागण्याचा मुळीच राग कसा आला नाही. त्याला कळलं हा आपल्याला हिणवत आहे, आपल्याला वेडा समजतोय. गोड गोड बोलून मेवा खायचा वाटतं तुला, गोड गोड बोलून मेवा खायचा वाटतं तुला, थांब हं. म्हणून तो फळबागेत गेला माधव. काही फळांची झाडं आता नुकतीच लावण्यात आलेली होती. केळीचे कोंब, आंबा इत्यादी माधव इत्यादी होते. माधव तिथे गेला. त्यांनी केळीचे कोंब त्याच्या तोंडावर फेकले आणि म्हणाला, घे तुझ्यासाठी केळी, आता मागशील का आणखीन काही? म्हणजे आलेले छोटे छोटे कोंबसुद्धा त्याने केशवच्या अंगावर फेकले. केळी खायच्यात का तुला, हे घे केळीचं झाड घे. असं करत त्यांनी झाडं उपटायला चालू केले आणि त्याच्या अंगावर तो फेकत राहिला. आमचं शेत तुझ्यासारख्या भिकाऱ्यासाठी नाही पिकवत आम्ही, चल जा, आलाय मोठा. म्हणून माधव निघून गेला. केशवला माधवच्या मूर्खपणाची किळस आली. तो मनातल्या मनात हसला. त्याने ते कोंब गोळा केले केळीचे आणि धावत धावतच तो आजोबांच्याकडे गेला. आजोबा आजोबा, हे बघा मी काय आणलंय. आपल्या शेतामध्ये हे पेरूया का, हे लावूया का झाडं, असं तो पाटलांना विचारू लागला. पाटील त्याच्याकडे डोळे विस्फारून पाहतच राहिले. तू हे कुठून आणलंस?
म्हणजे पाटलांना पाटलांनी त्याला ते ते बघून ते दचकले, बावरले ते. तू हे कुठून आधी आणलंस ते सांग मला, असं म्हणायला लागले. शेजारच्या शेतातून तर आणले नाहीस ना, असं ते विचारू लागले. होय आजोबा, पण मी हे आपण होऊन नाही घेतलेले. मी सहज तिथे उभा होतो. त्यांच्या फळबागेमध्ये कितीतरी फळं लागली होती, म्हणून मग त्या माधवचं लक्ष माझ्याकडे गेलं आणि त्याने कुचेष्टेने ही वाळलेली कणसं आणि हे केळीचे कोंब माझ्याकडे फेकले. मी त्याला उलट बोललो नाही, कारण आपल्या शेतात हे जर पेरलं तर आपल्याला नक्कीच फायदा होईल. होय ना, असं तो पाटलांना विचारू लागला. पाटलांना आणि समीरला केशवचं कौतुक वाटलं, पण त्यांना हे मान्य नव्हतं. कुणाच्या नकळत त्यां त्यांचं बियाणं वापरून शेती पिकवणं म्हणजे त्यांच्या दृष्टीने वेगळीच कथा होती ती. पोरा, असं फसवून आपण त्यांच्याकडून घेतलेलं बियाणं आपण आपल्या शेतामध्ये पेरायचं नाही. पेरायचं असतं का असं? नाही आजोबा, आपल्याला त्या भिक भिकाजीने पैशावरही बियाणी पुरवायला नकार दिला आणि मी फसवलं नाही काही. त्यानंच घमेंडीनं हे माझ्या अंगावर फेकलं. आपण हे पेरू आणि त्यांचं पीक आलं की त्यांचीच जिरेल. किती मज्जा येईल ना आजोबा. दोघांनीही त्याचं कौतुक करावं दोघांनाही त्याचं कौतुक करावंसं वाटलं आणि हृदय दाटून आले दोघांचीही, पाटलांचं आणि समीरचं. न भांडताही युक्तीतून शत्रूला शह कसा द्यायचा हे तो शिकलेला होता. केशवला पाटलांनी शाबासकी मात्र दिली आणि पाटलांनी त्या वाळलेल्या कणसांचे दाणे शेतातल्या कडेच्या हिश्शामध्ये पेरायला चालू केले. केळीचे कोंब शेतामध्ये लावण्यात आले. पाटलांना समाधान वाटलं. रोज या शेताची कसून निगा होऊ लागली. शेताला भरपूर पाणी मिळतच होतं, पण जसजशी मक्याची पिके येऊ लागली तशी त्याची राखण करण्यास एक माणूस त्या शेतामध्ये रखवालदार म्हणून नेमला. आता पिकांची काहीच धास्ती नव्हती. मका जोमाने आला, तो काढणीला आल्यावर काढला गेला. केळीची झाडं आताशी कुठे वर डोकावू लागली होती. आणखीन एक दीड वर्षामध्ये त्याला केळीही लागू लागल्या. केळीची पंधरा झाडं होती आणि हळूहळू ती शेतभर पसरली. केळीची एक मोठी बागच तयार झाली. त्या नगरीमध्ये केळीचा दर नुकताच दुप्पटीने वाढलेला होता. पाटलांनी मजुरांना केळी काढून टोपल्या तयार करायला सांगितल्या आणि त्या टोपल्या भराभर बाजारपेठेमध्ये जाऊ लागल्या. केळी अशी झकास पिकली होती की पाहता क्षणीच ती विकली जाऊ लागली. सर्व बाजारपेठेमध्ये पाटलांच्या या केळींचा भाव जास्त वाढत होता.
आणि त्याचा मोबदला म्हणून अमाप पैसा पाटलांना मिळतच होता. बघता बघता पाटील पुन्हा सावकार झाले. त्यावेळचा काळच तसा होता. थोड्याशा पिकांचे पण पैसे तसे मोबदला मिळायचा त्या पटीमध्ये. भिकाजीचा माल त्याच्या कंजूस स्वभावामुळे बेकार मालाचा दर्जा घेऊन तसाच पडून राहिला. त्यामुळे त्याची तिजोरी दिवसेंदिवस खाली होत गेली आणि त्याने पाटलांची पूर्वीची शेती त्यांची त्यांना विकून टाकली. पण त्याला अजूनही कळलं नव्हतं की हे बियाणं त्यांनी कुठून आणलं आणि कसं त्यांनी शेती पुन्हा चालू केली, हे तो मात्र विचारायला आता मनस्थितीमध्ये नव्हता. पाटीलकीचा पेशा पुन्हा पाटलांच्याकडे त्यांनी सोपवला. पाटलांनीही हा पेशा पूर्ववत चालू ठेवला. आता त्यांना समीरची चांगलीच साथ होती. त्यांच्यानंतर हा पेशा वारसा हक्काने तोच चालवणार होता. त्यानंतर केशव, ह्या सगळ्यात केशवचा महत्त्वाचा वाटा होता. किती कल्पकतेने त्याने भिकाजीसारख्या लंपट माणसाला शह दिलेला होता. त्याच्या हुशारीचं वाड्यात कौतुक झालं. सुमतीबाईंना आणि रमाबाईंना तर अत्यानंद झाला. इकडे माधवच्या मूर्खपणाची वार्ता गावच्या पंचायतीपर्यंत फिरली. सर्वांच्यात त्याचा हशा पिकला. भिकाजी पाटलांचं खानदान एकूण मूर्खात जमा केलं गेलं. त्याला गावात तोंड दाखवायला जागा उरली नाही. कारण ते भिकाजी पाटलांनी फिरून चौकशी पण केली नाही की त्याला अशी घमेंड होती, त्याला असा आत्मविश्वास होता की हे काहीच करू शकणार नाहीत, काहीही करू दे, त्यांचं ते फुकट काहीतरी वाया जाणाऱ्या गोष्टी करत आहेत असं करून तो दुर्लक्ष करत होता या सगळ्या गोष्टींच्याकडे. पण त्याचा गावात हशा झाला. भिकाजी पाटलांचं खानदान एकूण मूर्खात जमा केलं गेलं आणि त्यांना गावामध्ये तोंड दाखवायला जागा मात्र उरली नाही पाटीलकी गेल्यामुळं. एकदा केशव आपल्या केळीच्या बागेमध्ये समीर आणि पाटलांसह गेला. माधव कोणत्या तरी कारणाने बांधावर उभा होता. हे सर्व पाहत होता. केशव तिथे गेला आणि म्हणाला, बघ माधव, शेत आता आमच्या मालकीचं आहे. माझ्या मनात आलं तर मी तुला इथून हाकलूनही लावू शकतो, पण तुझ्यासारख्या तुझ्यासारखा मी क्रूर नाही. माणसानं आपल्या चांगल्या काळातच स्वतःला सांभाळायचं असतं. पण मी तुझा खूप आभारी आहे. तुझ्या मूर्खपणामुळे आम्हाला आमचं हरवलेलं सर्व मिळालं. म्हणून तो आजोबांसह आणि बाबांसह निघून गेला. तसं बोलला आणि तो निघून गेला. माधव क्रूर नजरेने पाहत पाय आपटत तिथून निघून गेला. पाटील म्हणाले, समीर, याला खरं शह असं म्हणतात बरं का. म्हणजे पाटलांनी आपल्या मुलाला समीरला सांगितलं, बाकी तुझा पोरगा तुझ्या इतकाच हुशार निघाला. त्यानेही आज कोणाला तरी प्रचंड शह दिलेला आहे, पण बापाला नाही, शत्रूला शह दिलेला आहे. घरातल्या व्यक्तींना शह देणं म्हणजे अगदी वेडेपणा आहे.
आपल्या शत्रूची जिरविणं म्हणजे खरा शह आणि तो अशाच उदात्त रीतीने द्यायचा असतो, असं असं पाटील समीरला समजावून सांगत होते. होय आबा, तुमचं खरं आहे. केशव मला कधीच शह देणार नाही, कारण त्याचं बालपण तुम्ही सर्वांनी चांगल्या मार्गाने घडविलेलं आहे. मीच चुकलो, कारण लहानपणापासून तुमच्या सानिध्यात कमीच वावरलो. आई फक्त लाड करत होती, त्यामुळेच. जाऊ दे, असं म्हणत समीरनं आपलं वाक्य तोडलं. पाटील म्हणाले, रमाबाईसारख्या थोर मातृत्वाखाली वाढलात म्हणूनच योग्य मार्गावर आलात, नाहीतर तीही आशा नव्हती. पाटील त्यांचं वाक्य दुरुस्त करत बोलले समीरचं. रमाबाईसारख्या थोर आई तुम्हाला लाभल्या म्हणून तुम्ही परत आहे त्या मार्गावर आलात चांगल्या, नाहीतर ही पण आशा आम्ही सोडलेली होती, असं पाटलांनी समीरला जाणीव करून दिली की रमाबाईंचं काही चुकलेलं नाही. इथून पुढे कोणीही आपलं वाईट करू शकणार नाही. आपल्यालाही आपल्यातली ही एकी अशीच राहू दे, हीच देवापुढे इच्छा. म्हणून पाटलांच्या डोळ्यांमधून समाधानाचे अश्रू ओघळले. नाही नाही म्हणता कुठून तरी त्यांच्याच डोळ्यांना शह देऊन डोळ्यातून निखळले त्यांचे अश्रू आणि जमिनीवर सांडले. त्यासरशी त्यांचं त्या अश्रूंचं अस्तित्व संपून गेलं. अस्तित्व टिकवण्यासाठी योग्य मार्गाने दिलेला शहच शेवटी उपयोगी ठरतो आणि तो शह आपल्या माणसांसाठी कधीच असू नये हे कुठेतरी त्या झिरपलेल्या अश्रूंनी पटवून देण्याचं काम जणू केलेलं होतं. असा हा शह चांगल्यातून चांगलं निर्माण करणारा आणि वाईटातून त्याहूनही वाईट निर्माण करणारा असू शकतो. तर हा इथे कथा संपली शह नावाची. तर ह्या सर्व कथा कशा वाटल्या ते जरूर अभिप्रायामध्ये कळवा. धन्यवाद.